सात ऑगस्ट दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. त्याच्यानंतर राज्यात म्हणजे आता दहा तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये दहा तारखेपर्यंत आता भाग बदलत पाऊस पडणार आहे, पण जास्त पाऊस पूर्व विदर्भात पडणार आहे आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात पडणार आहे. त्याच्यानंतर मराठवाडा आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र दररोज भाग बदलत मध्ये दहा तारखेपर्यंत पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि ज्या ज्या ठिकाणी खूप पाऊस आहे त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी म्हणजे अकरा तारखेपासून म्हणजे अकरा ऑगस्ट ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान राज्यामध्ये सूर्यदर्शन चांगलं होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर हे सूर्यदर्शन खास करून जास्त मराठवाड्याकडे असणार आहे. म्हणजे सूर्यदर्शन कोणत्या जिल्ह्यात होईल, एक लातूर जिल्ह्यात होणार आहे, त्याच्यानंतर उस्मानाबाद जिल्ह्यात होणार आहे, सोलापूरकडे होणार आहे, नगरकडे होणार आहे, बीडकडे होणार आहे.